आज सकाळ सकाळ मनाला भारी वाटलं ना मंडळी, असे दोन मोर चांगले समोरासमोर मला दिसले, पण त्यांनी बी मला समोर बघितल्यामुळे त्यांची हालचाल चालू झाली आणि ती उडून गेले. चला म्हणलं आता आपलं आपलं काम करावं. नर्सरीमधनं आपण गलांड्याची 4-5 प्रकारचे फुलाचे झाडं आणली होती, ती लावून घ्यायची होती. तर मंडळी 4-5 प्रकारचे गुलाबाची झाडे पण आणली होती आपण. त्यासाठी आपण खड्डं खणलं, खड्डं खणून घेऊन त्यांना खत टाकला. खत टाकून ती पिशवीमधनं कुंड्यामध्ये होते, पिशवीत काय होते ते काढून मस्तपैकी ते खड्ड्यामध्ये हे करून माती ओढून त्यांना पाणी दिलं. तर बघा मंडळी कसं वाऱ्यावर मस्तपैकी डुलालेत. गलांड्याची पण आपण झाडं लावून घेतलेत आणि त्यांना खत पण टाकून घेतलेलं आहे, शेणखत टाकून घेतलेलं आहे. तर मंडळी ड्रॅगन फ्रूटची पण आपण 2 रोपे आणलेली आहेत, ते पण लावून घेतले, त्यांना पाणी दिलं. तर मंडळी आपल्याकडे भरपूर प्रमाणात आपल्याकडं फुलांची झाडे आहेत. तर पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तोपर्यंत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.